नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे काळं मटण. मी काळं मटण बनवण्यासाठी वापरणार आहे माऊली गृह उद्योग यांचा मटण मसाला आणि गरम मसाला पावडर.
इकडे मी दीड किलो मटण घेतलेलं आहे. आता हे मटण आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता मटणासाठी मी कांदा कापून घेते. मटणासाठी आपल्याला कांदा नेहमी जास्तच वापरायचा असतो. हे बघा, अशा पद्धतीने लांब लांब कांदा कापून घ्यायचा आहे. मी आले माझ्या फार्म हाऊसला, तर तिकडे मी आज तुम्हाला चुलीवरच हे मटण करून दाखवते. तर भांड्यात मी घातलेलं आहे तेल. तेल गरम झालं की याच्यामध्ये अख्खे गरम मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये मी तेजपत्ता, लवंग, मिरी, दालचिनी आणि मसाला वेलची घातलेली आहे. आता याच्यामध्ये मी कांदा घालत आहे. कांदा छान आपल्याला तेलावर परतवून घ्यायचा आहे. आता आपण हे चुलीवर करत आहोत तर आपल्याला सारखं सारखं ढवळावं लागेल. इथे कांदा मी पुन्हा छान असं ढवळून घेते. कांदा शिजतोय तोपर्यंत इथे मी घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये लसूण आणि हे आलं, हे आपल्याला चेचून घ्यायचं आहे. आता आपल्याला कांदाही छान शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी आलं आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे. आलं लसणाची पेस्ट आपल्याला कांद्यामध्ये तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे. हे सगळं व्यवस्थित परतून झालं की त्याच्यामध्ये मी दोन मोठे बारीक चिरलेले टोमॅटो घातलेले आहेत. काही जण मटणामध्ये टोमॅटो घालत नाही, तर मी मटण किंवा चिकन असू दे मी टोमॅटो घालतेच, त्याच्यामुळे रश्श्याला थिकनेसपणा येतो. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपला कांदा छान असा शिजला गेलेला आहे. याच्यामध्ये घालणार आहे मी पाव चमचे हळद आणि माऊली गृह उद्योग यांचा काळा मसाला. आता इथे दीड किलो मटणाला मी तीन चमचे काळा मसाला घातलेला आहे. मटण मस्त असं झणझणीत झालं होतं. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मसाला कमी जास्त करू शकता. आणि हो, हा मसाला घातला तर आपल्याला वरून कोणताही लाल तिखट वगैरे घालायची गरज नाही, कारण की या मसाल्यामध्ये खूप छान चव येते. आणि ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देईन आणि व्हिडिओच्या खाली तुम्ही यांचा कॉन्टॅक्ट नंबर बघू शकता. तुम्हाला जर हे मसाले मागवायचे असतील तर तुम्ही व्हॉट्सअप करून किंवा कॉल करून हे मसाले त्यांच्याकडून मागवू शकता.
आता मसाले परतल्यानंतर तुम्ही बघितलंच असेल मी ह्याच्यामध्ये गरम पाणी घातलेलं होतं. गरम पाणी घातल्यामुळे ग्रेव्हीला खूप छान असा थिकनेसपणा येतो. म्हणून मसाले परतले गेले की त्याच्यामध्ये डायरेक्ट मटण घालायचं नाही, तर थोडं गरम पाणी घालायचं आणि छान असं परतवून नंतर त्याच्यामध्ये मटण घालायचं. आता हे मटणही छान आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावर मी झाकण देत आहे. तीन ते चार मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. तुम्ही बघू शकता याची वाफ निघत आहे. ही वाफ आपल्याला अशीच पूर्ण काढून घ्यायची आहे. वाफ काढल्यामुळे मटणाला जो वास येतो तो निघून जातो. ही पूर्ण वाफ निघून द्यायची आहे, काढून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे, थंड घालायचं नाही. आता तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. एक गाठा मारून घ्यायचा आहे. आता रश्श्याला छान उकळी आलेली आहे, तर याच्यावर मी झाकण ठेवून देते. आता आपण मटण चुलीवर करत आहोत, तर मध्ये मध्ये झाकण काढून आपल्याला थोडा एक घाटा मारूनच घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालत आहे मी लसूण. हे बघा, अख्खी लसूण घालत आहे. मटणामध्ये हे लसूण खूप छान लागतात. तुम्ही जर कधी खाल्लं नसेल तर एकदा नक्की टाका. तर त्याच्यानंतर मी त्याच्यावर झाकण ठेवलं होतं, पुन्हा मी झाकण काढलेलं आहे. आता मटण जवळजवळ आपलं शिजत आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी बटाटाही घातलेला आहे. बटाट्याचा व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झालेला आहे. त्याच्यानंतर मी याच्यात मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित छान असं ढवळून घेतलेलं आहे. पुन्हा याच्यावर झाकण ठेवून देते. आता आपला मटण शिजतोय तोपर्यंत मी इथं वाटण करून घेते. वाटणासाठी मी इथं घेतलेलं आहे भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा आणि इथं अख्खे गरम मसाले घेतलेले आहेत. लवंग, मिरी, दालचिनी, वेलची, चक्रीफूल, थोडेसे धने घ्यायचे आहेत, थोडं बडीसोप घ्यायचे आहे आणि आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पाटा नसेल तर मिक्सरमध्ये वाटून घ्या, पण आपण मटण कधीतरीच खातो आणि पाट्यावरच्या वाटणाला चव खूप छान असते. तर पाटा असेल तर पाट्यावरच नक्की वाटा. थोडंसं पाणी घालून मी हे छान असं वाटण तयार केलेलं आहे. आता आपला बटाटाही शिजत आलेला आहे, मटणही जवळजवळ शिजलेलंच आहे. तर याच्यामध्ये घालायचं आहे हे वाटण.
आणि माऊली गृहउद्योग यांचाच मी गरम मसाला पावडरही घातलेला आहे. यांच्या मसाल्यांची चव खूपच छान आहे. तुम्ही एकदा हे मसाले नक्की मागवा. आता हे छान असं ढवळून घ्यायचं. याच्यावर ठेवायचं आहे पुन्हा झाकण. पुन्हा तीन ते चार मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आपलं मस्त झणझणीत असं काळा मटण तयार झालेलं आहे. तर याच्यावर मी घालत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही बघू शकता मस्त असं काळं मटण आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, थोडंसं थंड झाल्यावर कसं मस्त ग्रेव्ही आपली थिक झालेली आहे. छान असं तेलही सुटलेलं आहे. तर आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. माऊली गृह उद्योग यांच्या मसाल्यांची चव खूपच छान आहे. तर एकदा तुम्ही हे मसाले नक्की ट्राय करा. मीही पहिल्यांदाच यांचे मसाले ट्राय केले आणि हा काळं मटण चवीला खूपच एकदमच भारी लागलं. तर असं हे आपलं झणझणीत काळं मटण तयार आहे. तर आजची ही माझी काळ्या मटणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर आजची ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.